विधानसभा अध्यक्षांच्या करता या ठिकाणी ठेवलेल्या होत्या, त्या तरतुदींचा कायद्याच्या चौकटीत वापर करून काल माननीय विधानसभा अध्यक्ष महोदयांचा निकाल आलेला आहे. ज्या 16 शिवसेना आमदारांना अपात्र करा अशी उबाठा गटाकडनं याचिका दाखल करण्यात आलेली होती, त्याच्यावरती आता पाठीमागं जाण्यात अर्थ नाही, परंतु युक्तिवाद, लेखी युक्तिवाद, तपास, सरतपास, साक्षी या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या. म्हणजे जी जी न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक होतं ती सगळी न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर काल जवळपास 1.5 पौने 2 तास निकालपत्राचं वाचन माननीय अध्यक्ष महोदयांनी केलं. मूळ हा विषय आहे की 16 आमदारांना अपात्र करण्याची जी मागणी उबाठा गटाची होती ती कशी चुकीची आहे याचं विश्लेषण सुद्धा कालच्या निकालामध्ये झालेलं आहे. कारण कुठंही आम्ही सर्व जे आमदार 52-53 आमदार शिवसेनेचे आहोत, त्यातले <coughs> जे 40 आमदार माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहे. आम्ही कधीही शिवसेना सोडलेली नव्हती, शिवसेना सोडलेली नाही. आम्ही कधीही आमचा वेगळा गट तयार केलेला नाही. आम्ही कधीही दुसऱ्या कुठल्या पक्षामध्ये कुठल्या गटामध्ये विलीन झालेलो नाही. आणि त्यामुळं एकच भूमिका ही आम्ही सतत विधानसभा अध्यक्षांच्या समोर मांडत होतो की ज्या अलायन्समध्ये आम्ही निवडून आलो 2019ला, तो अलायन्स हा शिवसेना भारतीय जनता पक्षाचा होता आणि तो अलायन्स नैसर्गिक युती असताना, नॅचरल अलायन्स असताना केवळ पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या भूमिकेमुळं निवडणूक लढताना आणि निवडून येत असताना असणारा अलायन्स सोडून ज्यांच्या विरुद्ध आम्ही लढलो, ज्यांच्या विरुद्ध आम्ही टीका केली, ज्यांचे विचार आणि आमचे विचार भिन्न कालही होते आजही आहेत, अशा लोकांच्या बरोबर पक्षप्रमुखांच्या आदेशानं आम्हाला त्यावेळी सरकार करावं लागलं, इच्छेविरुद्ध करावं लागलं. आज मी उघडपणानं सांगेन की ज्यावेळी 2019ला सरकार स्थापन करायच्या हालचाली सुरू होत्या, एकदा मड आयलंडच्या हॉटेलमध्ये आम्हाला ठेवलं, नंतर ललित हॉटेलमध्ये ठेवलं, नंतर लेमन ट्री हॉटेलमध्ये ठेवलं आणि या दोन्ही तिन्ही हॉटेलमध्ये आम्ही आमदार सगळे असताना जेव्हा आम्ही माननीय पक्षप्रमुखांच्या समोर भूमिका मांडायचो तेव्हा आग्रहानं आम्ही सगळेजण म्हणत होतो की शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या युतीचंच सरकार केलं पाहिजे. हे झालं नाही. ह्या सगळ्या गोष्टी या वेळोवेळी आम्ही माननीय पक्षप्रमुखांसमोर मांडलेल्या होत्या. पण ठीक आहे, ह्या गोष्टी झाल्या आणि आम्ही जो या ठिकाणी निर्णय घेतला, ज्या अलायन्समध्ये निवडून आलो त्याच अलायन्सचं सरकार करायचं. त्यामुळे कुठंही डिस्क्वालिफिकेशन किंवा अपात्रता याच्यासाठी आम्ही कुठंही त्याच्यामध्ये बसलेलो नाही आणि माननीय विधानसभा अध्यक्षांनी योग्य निर्णय काल दिलेला आहे. मी एकच जाता जाता स्पष्ट करेन की सतत कालपासून आम्ही ऐकतोय, मग उबाठा गटाचे प्रमुख माननीय uddhav thackeray साहेब असतील, माननीय आदित्य ठाकरेजी असतील आणि त्यांचे विश्वज्ञानी प्रवक्ते नेहमी जे सकाळी 8 वाजता येतात ते असतील, ते मॅच फिक्सिंगचा आरोप करतायत. ज्या न्यायालयासमोर, ज्या न्यायपीठासमोर तुम्ही सुनावणीसाठी हजर झाला, तुमचं म्हणणं मांडलं, निकाल येईपर्यंत तुमचा न्यायपीठावरती विश्वास होता, निकाल तुमच्या विरोधात आल्यानंतर तुम्ही त्यांच्यावरती टीका सुरू केली. मला एकच प्रश्न संजय राऊतांना विचारायचा आहे की जर अशा पद्धतीनं मॅच फिक्सिंग असतं तर मग उबाठा गटाचे 14 आमदार सुद्धा डिस्क्वालिफाय झाले असते. पण कायद्याच्या चौकटीत विधिमंडळ नियमाच्या सगळ्या तरतुदींचं पालन करून माननीय विधानसभा अध्यक्ष महोदयांनी हे राईटली पॉइंट आउट केलेलं आहे की भरत गोगावलेंनी जो व्हीप उबाठा गटाच्या 14 आमदारांना बजावला होता, ती बजावण्याची कार्यपद्धती जी नियमात घालून दिलेली आहे त्या कार्यपद्धतीप्रमाणे नाही. मग जर माननीय विधानसभा अध्यक्षांना पक्षपातीपणा करायचा असता तर त्यांनी या 14 आमदारांना सुद्धा डिस्क्वालिफाय केलं असतं. याच कृतीवरनं हे स्पष्ट होतंय की न्यायदेवतेच्या आसनावर बसलेले माननीय विधानसभा अध्यक्षांनी पूर्णपणानं पारदर्शकपणे नियमांचा आधार घेऊन विधिमंडळ नियमांच्या घटनेतल्या तरतुदींचा वापर करून हा निर्णय दिलेला आहे. आणि अशा पद्धतीनं न्यायपीठावरती टीका करण्यापेक्षा उबाठा गटाला इतर न्यायालयांचे दरवाजे खुले आहेत, त्यांनी इतर न्यायालयामध्ये जावं. कारण आता त्यांना बूस्टर डोस पवार साहेबांनी कालच दिला लगेच उबाठा गटाला, की असं वाटतंय, पवार साहेब म्हणाले की कोर्टामध्ये ह्यांना न्याय मिळेल. त्यामुळं आता तो बूस्टर डोस जो नेहमी उबाठा गटाला पवारांच्याकडनंच मिळतो, राष्ट्रवादीकडनंच, म्हणजे पवारांच्या शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीकडनं मिळतो, तो आता डोस त्यांना काल मिळालाय. त्यामुळं आता त्यांनी जरूर न्यायालयाचे दरवाजे ठोठावावेत. आम्ही सुद्धा जेव्हा केव्हा हे प्रकरण <clears throat> पुन्हा न्यायालयामध्ये जाईल, आम्ही आमची बाजू भक्कमपणानं न्यायालयामध्ये मांडू. आता या सुनावणी प्रक्रियेतनं आम्ही काल सगळेजण मोकळे झालेलो आहोत. आमचे आता शिवसंपर्क अभियान माननीय मुख्य नेते आमचे एकनाथजी शिंदे साहेबांचं राज्यभर सुरू आहे. येणाऱ्या 14 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका दिवशी प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमचे जे अलायन्स आहेत, जे मित्रपक्ष, घटक मित्रपक्ष महायुतीमधले आहेत, त्या प्रत्येकाचा प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक संयुक्त महामेळावा आम्ही घेणार आहोत. त्याच्या तयारीला आम्ही सगळेजण लागलेलो आहोत. आम्ही निश्चितपणे अतिशय वेगानं शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या आणि मान्य दादांच्या नेतृत्वाखाली इथून पुढं काम करू आणि ज्यांना टीका करायची आहे त्यांनी टीका करत राहावं. माननीय शिंदे साहेबांच्या आदेशाप्रमाणे चांगल्या कामातनं आम्ही त्यांच्या प्रत्येक टीकेला उत्तर देऊ. धन्यवाद.
विजय वडेट्टीवार
सर, राम कदम यांनी म्हटलंय की आम्ही राम कदम असं म्हणतात आहेत की चोर मंडळ असं सामनाच्या अग्रलेखात म्हटलं जातंय तुम्हाला, त्यामुळं आदित्य ठाकरे आणि संजय राऊतांच्या विरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव आता विधानसभात मांडणार आहात.
14 आमदार
मी देखील हे वक्तव्य काल केलेलं आहे. काल जेव्हा माझ्यासुद्धा हे पाहण्यात आलं की अतिशय असंसदीय शब्दांचा वापर राऊतांकडनं झाला, आदित्य ठाकरेंकडनं झाला, म्हणून मी मगाशी म्हटलं <clears throat> न्यायपीठ तुम्हाला निकाल देईपर्यंत तुमचा विश्वास आहे आणि <clears throat> न्यायपीठाचा विश्वास मेरिटवर तुमच्या विरोधात गेल्यानंतर तुम्ही जर त्यांच्यावरती अशी असंसदीय भाषेमध्ये, अवमानास्पद भाषेमध्ये तुम्ही ही टीका करता, ही गैरलागू आहे. आणि म्हणून मी कालच मत व्यक्त केलेलं आहे की त्यांच्यावर निश्चितपणानं हक्कभंग विधानसभेत आणावा लागेल. माननीय रामकदम साहेब जसं म्हटले तसं हक्कभंग आणण्याच्या दृष्टीनं आमची कार्यवाही सुरू झालेली आहे.
विजय वडेट्टीवार असं म्हणतायत की सर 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 विजय वडेट्टीवार असं म्हणतायत की 14 आमदार जर अपात्र केले असते तर ठाकरे गटाला परत एकदा सहानुभूती भेटली असती, त्याचा फटका शिंदे गटाला याचबरोबर महायुतीला झाला असता, यामुळे ठाकरे गटाचे 14 आमदार अपात्र केले नाहीत, कसं बघता?
विजय वडेट्टीवारांना काय म्हणायचं हा त्यांचा प्रश्न आहे. 14 आमदारांच्या बाबतीत मी स्पष्ट सांगितलं मगाशी, माननीय विधानसभा अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की व्हीप बजावण्याची कार्यपद्धती विधानसभेच्या हिरव्या पुस्तकाच्या नियम पुस्तकामध्ये नमूद केलेली आहे. ती प्रोसिजर फॉलो केलेली नाही, ती कार्यपद्धती फॉलो केलेली नाही आणि म्हणून ते डिस्क्वालिफाय होत नाहीत, हे माननीय विधानसभा अध्यक्षांच्या निकालामध्ये स्पष्ट आलेलं आहे. त्यामुळं आता केवळ असं केलं तर असं का नाही केलं आणि असं केलं तर याच्यामुळं केलं, ही विरोधकांची नेहमीची पद्धती आहे. मी म्हणतोय ना, त्यांना जे म्हणायचे ते म्हणू द्या, आम्ही चांगल्या कामातनं त्यांना उत्तर देऊ.
सर, शिंदे गटावरती कोणतीही कारवाई न केल्यामुळे या निकालाचा चुकीचा पायंडा पडू शकतो अशी भीती ठाकरे गटाने व्यक्त केलेली आहे.
विरोधात तुम्ही लढलात, त्यांच्यासोबत तुम्हाला युती करावी लागली.
16 आमदारांवरती कोणतीही कारवाई न केल्यामुळे भविष्यामध्ये या निर्णयाचा चुकीचा पायंडा देशभरामध्ये पडू शकतो अशी भीती विरोधकांनी व्यक्त केलेली आहे. कसं पाहता?
नाही, हे बघा, आमदार डिस्क्वालिफाय करायचे पूर्ण अधिकार हे घटनेनं नियमानं विधानसभा अध्यक्षांना दिलेले आहेत. मी सांगतो ना, काल अर्ज आला आणि आज निर्णय झाला असं नाही. गेली वर्षभर मी मगाशी म्हटलं तसं त्याच्यावर सुनावणी सुरू आहे, लेखी युक्तिवाद सुरू आहे, तपास सुरू आहे, सरतपास सुरू आहे, साक्षी सुरू आहेत. ह्या सगळ्या गोष्टी बघून मेरिटवर निर्णय झालेला आहे. त्यामुळं मेरिटवर असणारा निर्णय काल माननीय विधानसभा अध्यक्ष महोदयांनी सुद्धा सांगितलं की मी घेतलेला निर्णय हा कायद्याच्या चौकटीत घेतलेला निर्णय आहे, मेरिटवर घेतलेला निर्णय आहे. त्यामुळं हा निर्णय निश्चितपणानं वरच्या कोर्टामध्ये सुद्धा ग्राह्य धरला जाईल, वरच्या कोर्टामध्ये सुद्धा टिकेल, याचा आम्हाला विश्वास आहे.
तर तुम्ही म्हणाले की नैसर्गिक युती तोडून ज्यांच्या विरोधामध्ये तुम्ही लढलात त्यांना त्यांच्यासोबत आम्हाला जावं लागलं, म्हणून हे मान्य नव्हतं असं तुम्ही अध्यक्षांना वारंवार सांगत होतात. अजित पवार आता तुमच्या
अध्यक्षांना नाही, आमच्या पक्षप्रमुखांना.
सुनावणी दरम्यान सुद्धा आता अजित पवार तुमच्या सोबत आलेले आहात, त्यांना कसं मग सामावून घेत?
हा, ज्यांना ज्यांना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व मान्य आहे, देशाची प्रगती जी माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे, राज्यामध्ये अजितदादा सरकारमध्ये येण्यापूर्वी माननीय शिंदे साहेबांच्या आणि माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जी युती सुरू होती, जी प्रगती सुरू होती, त्याला मदत करण्यासाठी, त्याला अधिक भक्कम करण्यासाठी, त्याला पाठबळ देण्यासाठी जे जे लोक या महायुतीमध्ये येतील त्यांना सामावून या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि माननीय दादांनी सुद्धा वेळोवेळी सांगितलेलं आहे की 2019लाच शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होणार होती, आम्हाला सह्या करायला लावल्या होत्या, परंतु ऐनवेळी तो निर्णय बदलला गेला. त्यामुळं मूळ 2019 पासूनच ही प्रक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसच्या अंतर्गत गटामध्ये सुरू होती, तिला आता फक्त मूर्त स्वरूप काल अजितदादांच्या निर्णयानं आलेलं आहे.
कालच्या निर्णयानंतर तो निर्णय खरा की खोटा हे तिथल्या 40 आमदारांनी आपल्या अंतरात्म्याला विचारावं. जे वाचन करत होते ते चोरांचं वकीलपत्र घेऊन वाचन करत होते, अशी टीका संजय राऊतांनी केली.
आम्ही संजय राऊतांना आता फारसं महत्त्व देत नाही. मी नेहमी तुम्हाला सांगतो, सकाळचा 8चा भोंगा याला महाराष्ट्रातली जनता आता कंटाळलेली आहे. आणि आज या मुलाखतीच्या या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून मी सुद्धा आपल्या वाहिन्यांच्या प्रतिनिधींना विनंती करेन, तुम्ही सहज सुरुवातीला संजय राऊत बोलायचे त्यावेळचा तुमचा TRP काढा आणि आता संजय राऊत बोलतात त्यावेळचा तुमच्या चॅनेलवाल्यांचा TRP काढा. संजय राऊतांना महाराष्ट्र गांभीर्यानं घेत नाही, ते विश्वज्ञानी आहेत. त्यांना वाटतं मला विश्वातलं सगळ्यात जर कोणाला जास्त ज्ञान असेल तर मला आहे, त्यामुळं ते बोलतात, त्यांना वाटतं मी बोलतो ते सगळं खरं आहे. त्यांना जे काय बोलायचे ते बोलू द्या. आम्ही 40 आमदारांनी जो निर्णय माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतलेला आहे तो निर्णय जो वंदनीय शिवसेना प्रमुखांचे ज्वलंत हिंदुत्वाचे विचार आहेत त्या विचाराला अनुसरूनच आहे. ज्या काँग्रेसला जवळ घेणार नाही, ज्या काँग्रेसबरोबर जाणार नाही असं जे वंदनीय शिवसेना प्रमुख सतत सांगत होते त्याच्या विरुद्ध भूमिका ज्या संजय राऊतांनी uddhav thackeray साहेबांनी घ्यायला लावली, त्यांनी पहिलं स्वतःच्या अंतरात्म्याला विचारावं की कुणाच्या सांगण्यावरनं आणि कुणाची सुपारी घेऊन संजय राऊतांनी त्यावेळी शिवसेनेला महाविकास आघाडीमध्ये जायला लावलं, याचं उत्तर संजय राऊतांनी अगोदर द्यावं.
देसाई साहेब, कालच्या निर्णयानंतर ठाकरे एका शब्दावर संतापलेले पाहायला मिळाले.
तर आता निकाल तुमच्या बाजूने आलेला आहे.
तो शब्द म्हणजे उबाठा गट. तुम्हाला काय वाटतं, काय संतापाचं कारण काय असू शकतं?
मला का माननीय उद्धव साहेबांना संताप आला हे समजलं नाही, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असं नाव आल्यापासून उबाठा, तुम्ही माध्यमांचे प्रतिनिधी सुद्धा बरेच जण इथं आहात, तुम्ही सुद्धा आम्हाला प्रश्न विचारताना उबाठा गटानं असं केलं, उबाठा गटानं तसं केलं, तुम्ही आम्हाला विचारता, तुम्ही जसे शब्द विचारता तसं आम्ही उत्तर देतो. <coughs> त्यामुळं आता तुम्हीच लोकांनी जेव्हा त्यांच्याकडे मुलाखतीला जाताल तेव्हा तुम्ही विचारावं माननीय उद्धव साहेबांना की बाबा तुम्हाला उबाठा ह्या शब्दाचा अशा पद्धतीनं संताप का आला, आणि मग ते त्याचं कारण देतील किंवा ते सांगतील त्याचं काय कारण आहे ते.
कालच्या निकालाविरोधात ठाकरे गट सुप्रीम कोर्टात जाणार आहे. सुप्रीम कोर्टानं जेव्हा निकाल दिलेला होता त्यावेळेस दोन बाबी निरीक्षण नोंदवलेली होती. एक म्हणजे प्रतोद पदाची निवड भरत गोगावलेची ही बेकायदेशीर आहे आणि दुसरं निरीक्षण असं होतं विधिमंडळ पक्ष हा राजकीय पक्ष असू शकत नाही, कारण राजकीय पक्षाची व्याख्या वेगळी आहे. त्याच्या अगदी विरोधामध्ये अध्यक्षांनी कालचा निकाल दिलेला आहे. भरत गोगावलेची निवड योग्य ठरवली. दुसरं म्हणजे विधिमंडळ पक्ष हाच खरा राजकीय पक्ष असं अध्यक्ष म्हणाले, त्याला कसं काउंटर करणार?
मी आत्तासुद्धा पाहिलं, परंतु अजून जे ऑफिशियल सगळं जजमेंट आहे, कालचं अध्यक्षांचं निकालपत्र आहे, ते अद्याप डिलिव्हर झालेलं नाही. मी आजही माझ्या अधिकाऱ्यांना विधिमंडळामध्ये पाठवलं होतं त्याची कॉपी मिळते का बघायला, परंतु मिळालेली नाही. त्यामुळे जेव्हा ती कॉपी आमच्या हातामध्ये येईल आणि त्याचं काय जस्टिफिकेशन दिलेलं आहे, म्हणजे भरत गोगावले साहेबांचं मुख्य प्रतोदपद ग्राह्य धरण्यासाठी आणि शिवसेना विधिमंडळ पक्ष हा पक्ष आहे हे ग्राह्य धरण्यासाठी जे जस्टिफिकेशन त्या जजमेंटमध्ये असेल ते वाचल्याशिवाय आपल्याला याच्यावर बोलता येणार नाही. पण माझं एक साधं मत आहे, निवडून येणारे आमदार हे पक्ष म्हणूनच विधानसभेमध्ये बसत असतात, शिवसेना विधिमंडळ गट, आणि विधिमंडळ नियमामध्ये मेजॉरिटीला महत्त्व आहे. विधिमंडळातला कुठलाही निर्णय हा बहुमतानं घेतला जातो. आपण बघा, एखादं विधेयक असू द्या, एखादा प्रस्ताव असू द्या, होयचं बहुमत होयचं बहुमत हे विधानसभेमध्ये पुकारलं जातं आणि बहुमताच्या बाजूने निकाल होतो. त्यामुळं 53 आमदारांपैकी जर 40 आमदार म्हणत असतील की भरतशेठ गोगावले आमचे मुख्य प्रतोद आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आमचे विधानसभेतले गटनेते आहेत, तर बहुमतानं झालेला हा निर्णय आहे असं माझं आत्ता तरी मी आपण म्हणजे निकालपत्र वाचण्यापूर्वी माझं मी हे म्हणतोय आपल्याला, पण निकालपत्रामध्ये ज्या काही गोष्टींचा त्याच्यामध्ये जस्टिफिकेशन किंवा क्लेरिफिकेशन आलं असेल ते आल्यानंतर त्याच्यावर सविस्तर बोलू आपण.
सर, एक वेगळा प्रश्न आहे.
संजय राऊतांनी एक ट्विट केलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी लोकशाहीला तिलांजली असं म्हटलेलं आहे.
भाजपा
1950 ते 2023 चा उल्लेख करत त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून टीका केलेली आहे. कसं पाहताय?
ठीक आहे ना, मी म्हणलं ना, त्यांच्या बाजूनं निकाल लागला असता तर ती त्यांचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. आता मेरिटवर त्यांच्या विरोधात निकाल गेला तर लोकशाहीला तिलांजली. तुम्ही काय केलं होतं मग लोकशाहीला तिलांजली म्हणताय, मग 2019ला ज्यांचे फोटो लावून आम्ही निवडून आलो, आता संजय राऊतांना निवडून यायचा प्रश्नच नाही हो, ते कधी जनरल निवडणुकीला उभेच राहत नाहीत, आमच्या आमदारांच्या मतावरच ते खासदार होतात, त्यामुळे त्यांना कुठं माहिती आहे बोर्ड कसा लावायचा, बॅनर कसा लावायचा, बॅनरवर बोर्डवर फोटो कोणाचे लावायचे, मतं मागताना कोणाचं नाव घेऊन मतं मागायची. अहो आम्ही मतं मागितली, एका बाजूला मोदी साहेबांचा फोटो होता आमच्या बॅनरवर, एका बाजूला माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा फोटो होता, एका बाजूला उद्धव साहेबांचा फोटो होता, दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो होता. ही फोटो लावून ह्यांच्या नावावर आम्ही मतं मागितलीत, मग ते त्याच्या विरुद्ध भूमिका का घेतली संजय राऊतांनी? ज्यांच्या विरुद्ध आम्ही निवडून आलो, ज्यांच्या विरुद्ध आम्ही मतं मागितली, त्यांच्याबरोबर सरकार करायला लावलं, कोणाची सुपारी घेऊन लावलं संजय राऊतांनी? ही कुठली लोकशाही संजय राऊतांची? ही तर नाही का लोकशाहीला तिलांजली दिली तुम्ही? ह्याचं द्या ना मला उत्तर अगोदर.
सर, एक वेगळा
सर, भरत गोगावले यांची प्रतोद म्हणून नियुक्ती आता अध्यक्षांनी ग्राह्य धरलेली आहे आणि अध्यक्ष निवडीवेळी गोगावले यांनी ठाकरे गटाच्या आमदारांना देखील व्हीप बजावलेला होता आणि तो व्हीप त्यांनी पाळला नव्हता.
दोघांची वेगवेगळे.
म्हणजे आता त्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून तुम्ही काही कायदेशीर प्रक्रिया पुढे करणार?
याच्या बाबतीत आम्ही आमचे विधानसभेतले गटनेते, आमचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे जे वरिष्ठ शिवसेनेचे नेते आहेत सिनियर, त्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांच्या बरोबर आणि जे आमचे कायदा सल्लागार आहेत पक्षाचे, या सगळ्यांच्या बरोबर आम्ही चर्चा करू आणि विधानसभा नियमामध्ये ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदींचा भंग झाल्यासारखं जर दिसत असेल तर निश्चित त्याच्यावर पुढची कार्यवाही माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही पुढची कार्यवाही करू.
सर, पुण्यातील कुख्यात शरद मोहोळ यांचे बॅनर जे आहेत ते पुण्यात लागलेले आहेत आणि हिंदुत्वासाठी काम करणारे शरद मोहोळ असा उल्लेख त्यावर आणि ह्याच शरद मोहोळच्या कुटुंबांना राज्याचे गृहमंत्री भेट, बायकोला राज्याच्या गृहमंत्र्यांनी सुद्धा भेट दिली होती. नितेश राणे त्यांच्या भेटीला गेले होते.
हे बघा, शरद मोहोळ हत्याकांड जे पुण्यामध्ये घडलं त्याच्यानंतर पुणे दौऱ्यावरती माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब गेले होते आणि पुणे दौऱ्यावरती माननीय फडणवीस साहेब असताना दौऱ्यामध्ये श्री कैलासवासी शरद मोहोळ यांच्या पत्नीने माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटून त्यांचं जे म्हणणं होतं, त्यांचा ज्यांच्यावर आक्षेप आहे, त्यांचा ज्यांच्यावर संशय आहे या खुनाच्या बाबतीत, त्या बाबतीत उपमुख्यमंत्र्यांना भेटून काही गाराणं त्यांचं मांडायचं होतं, म्हणून त्या भेटायला गेल्या होत्या माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना. आणि नितेश राणे साहेबांनी आणि मोहोळ यांनी याच्यापूर्वी हिंदुत्ववादी संमेलनं केलेली आहेत, हिंदुत्ववादी विचारांच्या मेळाव्यांना ते दोघंजण उपस्थित राहिलेले आहेत. त्याच्यामुळं नितेश राणे त्या परिवाराला सांत्वन म्हणून भेट द्यायला गेले होते. ज्या ठिकाणी गुंडगिरी आहे, ज्या ठिकाणी गँगवॉर आहे, ते पूर्ण मोडून काढलं जाईल हे माननीय गृहमंत्री फडणवीस साहेबांनी ज्या दिवशी शरद मोहोळ हत्याकांड घडलं त्याच दिवशी सरकारची भूमिका माननीय फडणवीस साहेबांनी स्पष्ट केलेली आहे.
राम राम
सर, एक वेगळा प्रश्न आहे सर. सर
रोहित पवारांनी टीका केलेली आहे की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काम करत नाहीत म्हणून अजित पवारांना अधिक कार्यक्रम करावे लागत आहेत, अजितदादाच महाराष्ट्र सांभाळत आहेत असं ते म्हणतायत.
मग तुम्ही कामं घेऊन मुख्यमंत्र्यांकडे उपमुख्यमंत्र्यांकडे काय येता म्हणाव? आता आम्हाला बोलायला रोहित पवारांनी लावू नये. अधिवेशन चालू असताना इतर वेळीसुद्धा त्यांच्या जिल्ह्यातले त्यांच्या आज जर मुख्यमंत्री आमचे काम करत नाहीत, फडणवीस साहेब आमचे काम करत नाहीत, तर मग तुम्ही तुमची कामं घेऊन त्यांच्याकडे काय येता काम न करणाऱ्या व्यक्तीकडं? त्यामुळं काम स्वतःचं असलं की यायचं, भेटायचं, विनंती करायची, आपलं काम करा म्हणायचं आणि बाहेर राजकीय वक्तव्य करायची. त्यांना सुद्धा आता कालच्या निकालामुळं रोहित पवारांना एक प्रकारे नैराश्य आलेलं आहे. त्यांना आता निश्चितपणाने हे कळालेलं आहे की हा जो निकाल लागला असाच निकाल कदाचित अजितदादा गटाबाबतीत लागणार आहे. त्यामुळं आता आपली काय डाळ कुठं शिजणार नाही, आपल्याला असंच कायम विरोधात बसावं लागणार आहे. या नैराश्यपोटी रोहित पवारांचं ते वक्तव्य आहे.
सर, भाजपाचे राम मंदिरातले सर सर सर
मराठी संपलं सगळं.
जाऊ दे रे.
एक प्रश्न सर, सर एक महाराष्ट्र सर सर
मराठा आरक्षणाचं सर्वेक्षण 15 जानेवारीपासून सुरू होणार आहे.
हा,
मराठा आरक्षणाचं सर्वेक्षण 15 जानेवारीपासून सुरू होणार आहे. महिनाभरामध्ये ते पूर्ण होईल का आणि कशा पद्धतीने सरकार काम करणार आहे?
हे बघा, परवा दिवशी म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये मराठा आरक्षण उपसमितीची बैठक माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः घेतली होती. माननीय चंद्रकांत दादा, मी, आम्ही सगळेजण त्या बैठकीला होतो. आणि जे सर्वेक्षण आहे कुणबी प्रमाणपत्र शोधण्याचं, त्याच्या बाबतीत प्रत्येक तहसील कचेरीवर आपण स्वतंत्र कक्ष तयार केलेला आहे. म्हणजे अगदी आता लोकसभा निवडणुकीच्या पूर्वतयारीचा आढावा एका बाजूला केंद्रीय निवडणूक आयोग घेतोय महसूल यंत्रणेमार्फत, त्याच्यासाठी वेगळी यंत्रणा <coughs> आणि या सर्वेक्षणासाठी वेगळी यंत्रणा ही प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये आपण उपलब्ध केलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना या ठिकाणी या कुणबी प्रमाणपत्राचे जे काय प्रस्ताव येतील त्या नोंदी शोधण्याचं काम प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये सुरू आहे आणि मुदतीमध्ये हे करण्यासाठी जी जी त्यांना हेल्प पाहिजे आहे किंवा जे जे त्यांना खाली महसूल यंत्रणेला मदत हवी आहे, जे सहाय्य हवं आहे, ते सगळं करण्यासाठी सरकारनं सर्व विभागीय आयुक्तांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या बैठकीमधूनच आदेश दिलेले आहेत.
भाजपाचे राम मंदिरातील योगदान काय? संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात भाजपच्या नेत्यांचं एक थेंब सुद्धा रक्त गळालं नाही, असा थेट सवाल ठाकरे गटाचे नेते उपस्थित करत आहेत.
संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सगळा महाराष्ट्र एकत्रपणानं लढत होता. जे हुतात्मे झाले त्या हुतात्म्यांच्या बलिदानामुळं आपल्याला महाराष्ट्र या ठिकाणी स्वतंत्र मिळालेला आहे. याच्यामध्ये सर्व जातीच्या, सर्व धर्माच्या, सर्व घटकांच्या, सर्व पक्षांच्या विरहित सर्व महाराष्ट्र एकत्र लढत होता. त्यामुळं अमुक एकानेच श्रेय घ्यायचं आणि अमुक एकाला बाजूला ठेवायचं असं त्याला कोणी गटबाजीचं किंवा श्रेयवादाचं जर किनार लावायचा प्रयत्न करत असेल तर ते योग्य नाही. महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये एकसंघ महाराष्ट्र हा संयुक्त महाराष्ट्र लढ्यामध्ये एकत्र उभा होता आणि सगळ्यांच्या एकत्र लढ्याचा तो जय होता.
सर, कल के फैसले को लेकर संजय राउत ने ट्वीट किया है कि लोकतंत्र की हत्या हुई है और महाराष्ट्र में वो शोकाकुल है.
देखिए, पहले मुझे कल का जो फैसला आया वो जो कॉन्स्टिट्यूशन ने अधिकार विधानमंडल को दिया है, विधानमंडल के स्पीकर साहब को दिया है, महाराष्ट्र विधानमंडल का जो कायदा बुक है उसमें जिसकी तरतूद है उसके तहत माननीय विधानसभा अध्यक्ष महोदय ने कल का डिसीजन दिया है. हम शिवसेना की तरफ से माननीय अध्यक्ष महोदय के डिसीजन का आदर करते हैं, स्वागत करते हैं और उनके आदेश का हम लोग पालन करेंगे. जो उबाठा गट के नेता ने ऐसा भाष्य किया है कि लोकशाही का यहाँ पे खून किया गया है, तो मुझे उनसे ये कहना है कि अगर कायदे का पालन करके, कॉन्स्टिट्यूशन में दिए हुए अधिकारों का पालन करते हुए, विधानमंडल नियमों का पालन करते हुए एक डिसीजन अगर विधानसभा अध्यक्ष महोदय लेते हैं तो उबाठा गट के नेता उसे लोकशाही का कत्ल कैसे कह सकते हैं? अगर उनका ये कहना है तो मेरा उनसे ये सवाल है, 2019 में जब अलायंस करके हम लोग शिवसेना भारतीय जनता पार्टी का अलायंस करके हम लोग चुनाव को सामने गए थे, चुनाव हम अलायंस करके जीत गए थे. हमारे शिवसेना के उम्मीदवारों के बोर्ड पर भारतीय जनता पक्ष के नेताओं का फोटो था और भारतीय जनता पक्ष के नेताओं के बैनर पर शिवसेना के नेताओं का फोटो था. दोनों मिलके युति करके हम लोग ने वोट मांगे हैं और युति की तरफ जो मैंडेट था 2019 का, वो मैंडेट महाराष्ट्र की जनता ने दिया था. उसके टोटल अपोजिट डिसीजन उबाठा गट को लेने को किसने फोर्स किया, जिन लोगों के खिलाफ हम लोग ने चुनाव लड़ा था उनके साथ में गवर्नमेंट फॉर्म करने का डिसीजन कैसे हुआ, इसके बारे में पहले उबाठा गट के नेता ने क्लेरिफिकेशन देना चाहिए। सही बात कहे तो 2019 का महाविकास आघाड़ी करना यही पहली बार लोकशाही का कत्ल करने की कृति उबाठा गट ने पहले महाराष्ट्र में की है।
राम कदम ने ये कहा है कि आदित्य ठाकरे और संजय राउत अपने बेतुके बयानबाजी से विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर का अपमान करते रहे हैं. हम जल्द इन दोनों को लेकर विशेष
हक्कभंग।
प्रस्ताव लाएंगे.
देखिए, कल भी मैंने यही बात की थी, क्योंकि कल जब डिसीजन का अनाउंसमेंट पूरा हो गया और जब उबाठा गट के नेताओं के बयान आने चालू हो गए, तभी उन्होंने बहुत गलत शब्दों का, अनपार्लियामेंट्री वर्ड्स का इस्तेमाल माननीय विधानसभा अध्यक्ष महोदय के बारे में किया था। तभी मैंने भी कल के इंटरव्यू में कहा था कि हम लोग उनके ऊपर हक्कभंग प्रस्ताव लाने का सोच रहे हैं। हम लोग जो राम कदम साहब का कहना है वही हमारा भी कहना है। हम लोग इकट्ठा बैठ के हमारे जो सीनियर एडवोकेट्स हैं उनसे बात करके, हमारे शिवसेना के जो सीनियर पार्लियामेंट्री लीडर्स हैं उनसे बात करके, माननीय शिंदे साहब से बात करके हम भी इसके ऊपर जल्द ही निर्णय लेंगे।
जिस प्रकार से फैसला कह रहे हैं पूरा मैच फिक्सिंग है, ये पूरा पहले से सब पता था इस तरह का फैसला दिया जाएगा. पूरे पूरे मामले को, पूरे फैसले को मैच फिक्सिंग बता रहे हैं.
तो 2 दिन पहले तक उबाठा गट के नेता क्यों कह रहे थे सुनावनी के दरमियान कि हमारा न्याय व्यवस्था पर विश्वास है, हमको जरूर न्याय मिलेगा। 2 दिन पहले तक ये लोग ऐसी बात कर रहे थे और अगर ये मैच फिक्सिंग होती तो ठाकरे गट के भी 14 एमएलए कल डिस्क्वालीफाई हो जाते ना। अगर फिक्सिंग ही मैच करनी थी, होनी थी, तो फिर ये 14 लोग को डिस्क्वालीफाई क्यों नहीं किया? विधानसभा अध्यक्ष महोदय ने इतना क्लियर कहा है उनके जजमेंट में कि भरत गोगावले ने जो उबाठा गट के 14 एमएलए के ऊपर डिस्क्वालिफिकेशन का नोटिस सर्व किया, वो सर्व करने की जो प्रोसीजर थी वो विधानसभा नियमों के तहत नहीं फॉलो की गई थी, इसलिए उनको डिस्क्वालीफाई नहीं किया। विद रीजनिंग, उसका डिसीजन में विद रीजनिंग कारण दिया है। इसलिए जिन लोग को ये डिसीजन से नाराज हो गए है, जिन लोग को ये डिसीजन उनके खिलाफ गया है, ये लोग खाली ऐसी बयानबाजी करके न्याय व्यवस्था पर आरोप लगा रहे हैं। ये बात लोकशाही प्रणाली में ठीक नहीं है।
दो चीजें हैं, एक तो व्हिप को लेकर बात कही गई, दूसरा ये कहा गया कि 2018 का जो शिवसेना का संविधान है उसको नहीं माना गया है.
ओके।
और जब आदेश दिया गया तब जो 1999 का पार्टी का संविधान था उसको ध्यान में रखा गया है और जो 2018 के संविधान को नहीं माना है.
देखिए, कौन सी भी पार्टी में जो पार्लियामेंट, जो पार्टी का रेजोल्यूशंस है, जो पार्टी की घटना है, उसमें चेंज होता है या पार्टी के ऑफिस बियरर्स में चेंज होता है, तो वो चेंज विधानसभा अध्यक्ष महोदय को नोटिस में देना चाहिए था. केंद्रीय निवडणूक आयोग, सेंट्रल इलेक्शन कमीशन को, स्टेट इलेक्शन कमीशन को, उनको सबमिट करना चाहिए था. ऐसा कुछ भी हुआ नहीं है. इसलिए माननीय <coughs> विधानसभा अध्यक्ष ने कहा कि जो कॉन्स्टिट्यूशन पक्ष की उनको निवडणूक इलेक्शन कमीशन के pass से milli है, वही उन्होंने इसको ग्राह्य धरा है. इसीलिए जो इलेक्शन कमीशन के पास थी, जो इलेक्शन कमीशन के pass से ऑफिशियली असेंबली सेक्रेटरी को या असेंबली स्पीकर साहब को milli थी, उसके ऊपर ही विधानसभा अध्यक्ष महोदय ने उसको ही ग्राह्य पकड़ा है.
एक
सर, जिस प्रकार से एक सवाल, अलग सवाल है, जिस प्रकार से 22 सर देसाई सर, जिस प्रकार से 22 जनवरी को रामलला का उद्घाटन होना है, कह सकते हैं इनॉग्रेशन होने वाला है, वहीं कांग्रेस के दिग्गज नेता बात करें, सोनिया गांधी हो या मल्लिकार्जुन खड़गे, उनको न्योता आया था, लेकिन उन्होंने न्योता अस्वीकार किया, नहीं जाने का ऐलान किया।
बस, ओके.
उन्होंने दावा ये किया है क्योंकि पूरा कार्यक्रम जो है बीजेपी और आरएसएस का है,
आरएसएस का इवेंट है।
नहीं, ऐसा नहीं है.
तो आप इसको किस तरह?
ये जो राम लल्ला की मूर्ति का, भगवान राम की मूर्ति का प्रतिष्ठापना हो रहा है, ये पूरे देश का उत्सव है. इसमें किसी ने जात पात, पार्टी लाइंस को छोड़ के भगवान राम तो सभी के हैं, सभी के हैं. इसलिए अगर गवर्नमेंट की तरफ से किसी नेता को, किसी पार्टी प्रमुख को ऐसा इनविटेशन आता है तो बड़े दिल से वहां जाके रामलला का दर्शन सभी ने करना चाहिए. इसके ऊपर ये किसी पार्टी का फंक्शन है, ये किसी गुट का फंक्शन है, ऐसा इसके ऊपर कहना ठीक नहीं. भगवान राम को न्योता मिला है वो.